दहा वर्षापर्यंत ज्या गुन्ह्यांना शिक्षा आहे असे गुन्हे, त्यासोबत आज ज्या गुन्ह्यांना जन्मठेपेची शिक्षा आहे आणि ज्या गुन्ह्यांना फाशीची शिक्षा देण्याची तरतूद आहे अशा प्रकारच्या गुन्ह्यामधील फिर्यादीला, साक्षीदारांना जर कोर्टासमोर एकशे त्र्याऐंशीचे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी जर आणलं तर अशा वेळेससुद्धा कोर्टाला अशा फिर्यादीच्या आणि साक्षीदारांचं या नमूद गुन्ह्यातील साक्षीदारांचे आणि फिर्यादीचे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी नकार देता येणार नाही. म्हणजेच जे गुन्हे महिलाशी संबंधित आहेत, बलात्कार, विनयभंग अथवा महिलांशी संबंधित जे सिरियस गुन्हे आहेत ते, आणि त्याचसोबत ज्या गुन्ह्यांना दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे, मृत्यूदंड आहे म्हणजे आणि फाशीची शिक्षा आहे, तसेच जन्मठेपेची शिक्षा आहे, असे जे गुन्हे आहेत अशा गुन्ह्यातील फिर्यादी, साक्षीदार यांना जर कोर्टासमोर आणलं किंवा जे काही आरोपी आहेत यांना जर कोर्टासमोर आणलं तर अशा लोकांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी कोर्टांना बंधनकारक आहे, मॅन्डेटरी आहे. त्यावेळेस कोर्ट अशा साक्षीदारांची आणि फिर्यादीचे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यास नकार देऊ शकत नाही. तर या नवीन दोन प्रोव्हिजन या यापूर्वी नव्हत्या, ज्या की महिला न्यायाधीशासमोर स्टेटमेंट रेकॉर्ड करावे, महिला न्यायाधीश नसतील तर पुरुष न्यायाधीशांनी महिलेच्या उपस्थितीमध्ये अशा साक्षीदाराचं आणि विटनेसचं किंवा पीडित महिलेचं, पीडित मुलीचं स्टेटमेंट हे रेकॉर्ड करावे आणि केलंच पाहिजे. त्यासोबत दुसरी नवीन तरतूद आलेली आहे की ज्या गुन्ह्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे, मृत्यूदंडाची शिक्षा आहे, तसेच जन्मठेपेची शिक्षा आहे, अशा गुन्ह्यामध्ये सुद्धा कोर्टाला फिर्यादीचे आणि साक्षीदारांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यास नकार देता येत नाही किंवा नकार देता येणार नाही, ते बंधनकारक आहे.